भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे तिसऱ्या टप्प्यात सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होणार आहे. या अनुषंगाने जिल्हा निवडणूक प्रशासनाची स्वच्छता झालेली असून दोन्ही मतदारसंघातील एकूण 40,21,573 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी प्रशासन यंत्रणा सज्ज असून जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा 42 सोलापूर लोकसभा मतदार निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद व अप्पर जिल्हाधिकारी तथा 43 लोकसभा मतदार निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी केले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाची माहिती. या लोकसभा मतदारसंघात मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण व पंढरपूर या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या मतदारसंघाचे एकूण मतदारसंख्या 20,30,119 इतकी असून यामध्ये 10,41,470 पुरुष तर 9,88,450 स्त्री मतदार व 199 तृतीयपंथी मतदार असून 1968 मतदान केंद्रांवर हे सर्व मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. दरम्यान आज सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होत आहे. सकाळच्या सत्रात सोलापूरकरांनी मतदान केंद्रावर मोठी गर्दी केली होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.